नमस्कार मित्रांनो, Dhananjay mundhe यांच्या राजीनाम्याबद्दल महाराष्ट्रातील बहुतांशी सर्वच पक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, बरेच मंत्री आहेत, सरकारमधले लोक आहेत, सरकारच्या बाहेरचे लोक आहेत, हे सर्वजण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये याचा राजीनामा मागतायत, तरीसुद्धा Dhananjay mundhe हे राजीनामा देत नाही आहेत. आणि या प्रकरणामध्ये ajitpawar मजबूर झालेत का, त्यांचा नाविलाज होतोय का, किंवा मग Dhananjay mundhe यांच्या प्रभावासमोर ajitpawar झुकतायत का, अशी परिस्थिती निर्माण झाल्यासारखं दिसतंय. आपण असं का म्हणतोय, तर ajitpawar यांचं तुम्ही अगदी सुरुवातीचं स्टेटमेंट पहा, ज्या काळामध्ये संतोष देशमुख यांचा खून झाला आणि त्या काळामध्ये प्रत्येक पक्षातील भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, अगदी सत्तेमधले जे लोक आहेत यांच्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ही मागणी आली की यांचा राजीनामा घ्या. त्या काळामध्ये ajitpawar यांनी म्हटलं होतं की एखादा व्यक्ती सांगत असेल की मी त्या प्रकरणामध्ये नाही, माझा दोष नाही, आणि असं असताना आपण त्याचा राजीनामा मागायचा कसा? म्हणजे Dhananjay mundhe यांच्याशी ajitpawar यांनी चर्चा केली असणार, त्याला बोलला असणार आणि मग त्यांनी स्पष्टीकरण दिलं असणार की नाही दादा, माझ्या ह्याच्यामध्ये काही कुठला संबंध नाही आहे आणि मी काही संबंधच नाही, राजीनामा कशाला देऊ, असं काही बोलले असतील. त्यावेळेला त्यांनी ते ऐकलं आणि मीडियाला पण तेच सांगितलं. आत्ता एक ajitpawar यांचं नवीन स्टेटमेंट आलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मागल्या वेळेला ज्या वेळेला ajitpawar यांच्यावरती हे आरोप झाले सिंचन घोटाळ्याचे, त्यावेळेला मी स्वतः स्वेच्छेनं नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला होता, अशा पद्धतीचं वक्तव्य ajitpawar यांनी केलं. आता या प्रकरणामध्ये राजीनामा द्यायचं नाही द्यायचं हा त्यांच्या नैतिकतेचा विषय आहे, असंही त्यांचं म्हणणं आलं. म्हणजे ajitpawar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आहेत, बॉस आहेत आणि त्या पक्षामधला एक आमदार आणि आता त्यांच्यामार्फतच झालेला एक मंत्री Dhananjay mundhe यांच्या बाबतीमध्ये ajitpawar इतके हतबल झालेत का की त्यांना सूचित करावं असं वाटतं की मी सुद्धा नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला होता आणि एवढं म्हणल्याच्या नंतरसुद्धा जर Dhananjay mundhe राजीनामा देत नसतील आणि एवढ्या सगळे लोक राजीनाम्याची मागणी करत असतील तर त्यांच्या राजीनाम्याची किती आवश्यकता आहे हे तुम्ही लक्षामध्ये घेतलं पाहिजे महाराष्ट्राच्या जनतेनं. आणि Dhananjay mundhe त्याउपरही जर राजीनामा देत नसतील तर सत्तेमध्ये राहणं किती महत्त्वाचं आहे हे तुमच्या लक्षामध्ये येत असेल. जोपर्यंत Dhananjay mundhe सत्तेमध्ये आहेत, पदावरती आहेत, तोपर्यंत ह्या झालेल्या प्रत्येक आरोपामध्ये जे जे कोणी लोक असतील यांना कुठल्याही प्रकारची शिक्षा होईल असं वाटत नाही आणि ते होऊ नये किंवा आपल्या समर्थकांना संरक्षण देता यावं या अनुषंगानंच Dhananjay mundhe राजीनामा देत नाही आहेत आणि त्यांचा राजीनामा घेण्याची हिंमत ajitpawar यांच्यामध्ये आता राहिलेली नाही असंच म्हणावं लागेल. कारण राजीनामा घेतला तर काय होईल हे आता त्या दोघांनाच माहीत, त्यांच्या मजबुऱ्या त्यांना माहीत, त्यांच्या कमजोऱ्या त्यांना माहीत. परंतु हे निश्चित आहे की ajitpawar यांनी जर सांगितलं की राजीनामा देत तर Dhananjay mundhe लगेच राजीनामा देऊ शकतात, परंतु ajitpawar यांची हिंमत होत नाही आहे. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.